घ्या नाही प्रसाद घ्या, चिल्लर मोर सुट्टे पैसे घ्या माऊली. जात जायला संसार भरायला नाही.
काय काय दिलं, कुठं दिलं, कुठं नाही दिलं आई? थोडाफार.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप ठिकाणी सकाळपासून फिरत होतो. पंढरपूरचे सर्व स्थळं आम्हाला बघायचेच होते, कारण की 2च दिवसाची रजा होती आणि 2 दिवसात मग आम्हाला सगळं पूर्ण करायचं होतं. आणि पायी पायी फिरायची थोडीशी जीवावर येत होती, पण सर्व मंदिरं, सर्व परिसर पाहिल्यानंतर, नंतर तिथे आलेले सर्व वारकरी पाहिल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटत होतं. आणि सर्वच लोकं खूप हसतमुख होते आणि ठिकाणंही इतके सुंदर होते. आता हे जे मंदिर आहे इथे आतमध्ये आम्हाला शूट करायला अलाउड नव्हतं, पण बाहेरचा परिसर इतका सुंदर होता म्हणून मग आम्ही बाहेरचाच परिसर जेवढं होईल तेवढं शक्य झालं तेवढं शूटिंग केलं आणि फोटोसुद्धा काढले. फक्त व्हाईट मार्बल बसवलेला असल्यामुळे थोडंसं सरकण्याची भीती वाटत होती आणि संगमरवर बसवलेला आहे. खूप सुंदर, बाहेरूनही खूप चकचकात होतं, अजिबात घाण तुम्हाला कुठेही दिसणार नाही. खूप स्वच्छ आणि सुंदर होतं.
हा ना मावशी, पण माझं ना ते दुरून लक्षात नाही.
आणि इथे श्री संत तनपुरे महाराज मठात आल्यानंतर आम्हाला इतके सुंदर सुंदर मंदिरं दिसले. इथे जवळजवळ सर्व 12च्या 12 ज्योतिर्लिंगांची स्थापना केलेली आपल्याला दिसते. शिवाय वेगवेगळे जे संत झालेले आहेत किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये जे वेगवेगळे महंत झालेले आहेत त्या बऱ्याच जणांचे मंदिरं आहेत, बऱ्याच जणांच्या मूर्त्या आहेत. खूप आता हेच पहा तुम्ही, श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचंही मंदिर आहे आणि खूप अगदी मूर्त्या ज्या आहेत तर त्या आपण पाहतच राहू अशा आहेत. आणि बऱ्याचशा मूर्त्या ज्या आहेत तर त्या संगम.
संगमरवरी आहेत. आणि जे ज्योतिर्लिंग आहेत किंवा ज्या मूर्त्या आहेत, ज्या काही संत महंतांच्या किंवा देवांच्या मूर्त्या आहेत, तर प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने खूप छान अशी त्यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्हाला ती माहिती वाचायची असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकतात किंवा स्क्रीनशॉट काढू शकतात आणि ही संपूर्ण माहिती तुम्ही आरामात वाचू शकतात. कारण की इथे जर आपण पाहायला गेलो आणि अगदी हळूहळू फिरायला गेलो तर जवळजवळ 1.5 ते 2 तास आपल्याला ह्या मंदिरातून निघायला वेळ लागतो. दत्तगुरू महाराजांची मूर्ती आहे. सगळे आपण जेवढ्या देवांना शक्य होईल तेवढे देव इथं बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा त्यांचं काहीतरी प्रयोजन असेल म्हणून इथे सर्व मूर्त्या आहेत. शिवाजी महाराजांपासून आहेत. खूप खूप मूर्त्या इथे आपल्याला दिसतात आणि खूप खूप देवांची इथे स्थापना केलेली दिसते आणि प्रत्येकाची आपल्याला इथे माहितीसुद्धा पाहायला मिळते. आणि जे ज्योतिर्लिंग आहेत त्यांचेसुद्धा प्रत्येकाची नावं, त्यांचे वैशिष्ट्य, त्यांची स्थापना, कालमर्यादा संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. आणि वरच्या फ्लोअरला आहेत तिथेही गोल फिरून आपल्याला सगळे मंदिरं दिसतात. त्यानंतर खाली आल्यानंतर सुद्धा आपल्याला सर्व मंदिरं पाहायला मिळतात.
आणि अशा पद्धतीने खूप सुंदर अशा मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. सगळेच देव जर तुम्ही पाहिले तर प्रत्येकाचं तुम्हाला एकेकाचं लक्षातच येईल. संत तुकोबा महाराज इथे होते आणि मग सगळ्यात शेवटी गाय आणि वासरू अशी शेवटी मूर्ती दिलेली आहे. आणि मग मम्मीचं आणि माझं थोडंसं फोटोशूट करायचं होतं आणि मग मावताईने मस्त सुंदर असा व्हिडिओसुद्धा घेतला. मग त्यानंतर आम्ही गेलो कैकाडे महाराज मठामध्ये. तिथेसुद्धा आतमध्ये आपल्याला एवढं शूट करायला अलाउड नव्हतं किंवा मोबाईल पण अलाउड नव्हता. आणि मग त्याच्यामुळे जो बाहेरचा देखावा आहे तर तुम्ही पाहू शकतात, अगदी सुंदर सुंदर आता हा समुद्र मंथनाचा देखावा आहे आणि खूप छान मूर्त्या, पर्वत, तो सर्प, राक्षस, देवगण संपूर्ण संपूर्ण तिथे अगदी उभेउभ देखावा तयार केलेला आहे. म्हणजे संपूर्ण रामायणातला आहे, महाभारतातला आहे, जे आपले ऐतिहासिक प्रसंग आहेत, ऐतिहासिक दृश्य आहेत. इथे देवी देवतांचे सुद्धा इथे तुम्ही पाहू शकतात. आता दत्तगुरू महाराजांची मूर्ती आहे आणि असेच विविध मूर्त्या इथे साकारलेल्या आहेत. तर एखादी मूर्ती माझ्याकडनं सुटू शकते, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच पहा आता. आणि व्हॉइस ओव्हर केल्यानंतर कसं होतं, एखाद्या देवाचं नाव चुकीचंसुद्धा घेतलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही अगदी इथले जे देखावे आहेत तर ते निश्चित पहा, म्हणजे तुम्हाला पंढरपूरच्या कैकाडे महाराजांच्या मठात फिरल्याचा अगदी फील येईल. इथे सुद्धा खंडेराव महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि जेवढं शक्य झालं, जिथपर्यंत मोबाईल मला शक्य होत होता तिथपर्यंत मी मोबाईल फिरवण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. पण कधीकधी असं व्हायचं की पावसामुळे मोबाईल मला ठेवून द्यायला लागत होता आणि त्याच्यामुळे थोडीशी अडचण येत होती. पण गाभाऱ्याच्या आतमध्ये एवढी अडचण आली नाही, एवढी अडचण मला वर आली. आणि किती सुंदर, किती मोठमोठे नाग, किती मोठमोठ्या मूर्त्या, किती मोठमोठ्या देवांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत याचा तुम्ही अजिबात अंदाजही करू शकत नाही. आणि कैकाडे महाराजांचा जो मठ आहे तो संपूर्ण फिरायला आपल्याला जवळजवळ 3 ते 3.5 तास लागतातच. पण असं आहे की आपण एकदा जर एंटर झालो तर आपल्याला पुन्हा माघारी फिरता येत नाही आणि अगदी शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय पर्यायी राहत नाही आणि बोर अजिबात होत नाही. किंवा पाय वगैरे जर तुमचे दुखत असतील तर एक पाण्याची बॉटल तुम्ही सोबत राहू द्या. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर थोडंफार त्यांना काहीतरी खाण्याचे पाऊच वगैरे राहू द्या, पाण्याचे पाऊच राहू द्या, म्हणजे लहान मुलं तुम्हाला अजिबात बोर करणार नाहीत. आणि त्यांनाही हे जे देखावे आहेत तर ह्या देखाव्यांविषयी तिथे माहितीसुद्धा दिलेली आहे, त्यांची नावंसुद्धा दिलेली आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला मुलांना न्यायचं असेल तर मुलांना तुम्ही खूप सुंदर अशी माहितीसुद्धा याद्वारे तुम्ही निश्चितच देऊ शकतात. आणि अशा सुंदर ऐतिहासिक ठिकाणी जाऊन आपल्या महाराष्ट्राचा इतिहास जाणून घेण्यात मला खरंच खूप आनंद वाटला. याआधी पण गेलेली होती, पण खूप घाईघाईत गेलेली होती. ह्यावेळेस मात्र निवांत गेलेली होती. आणि आता संपूर्ण फिरून झाल्यानंतर मग पेटपूजा, भूक लागली होती आणि मग मावताई, आई आणि मी आम्ही मस्त जेवणावर ताव मारला. अशा पद्धतीने माझा हा पहिला दिवस गेलेला आहे. आणि जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि याच्यापुढे सुद्धा खूप सुंदर असे पंढरपूरचे व्हिडिओ येणारच आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहायला निश्चित विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.